शेतातील बांध्यावरून तोडलेली भाजी आहे. तर ही भाजी मार्केटमध्ये पण असते आणि प्रत्येकांच्याच परिचयाची आहे असं सुद्धा नाही आहे. बरेच लोक ज्यांना माहिती आहे ते खातात आणि ज्यांना माहिती नाही ते नाही खात. पण पालेभाज्याचे आप जी जी पालेभाजी असते तिचे आपले स्वतःचे असे काही गुणधर्म असतात, आयुर्वेदिकदृष्ट्या म्हणा किंवा आपल्या शरीरासाठी आवश्यक अस
आवश्यक असलेले काही घटक गुणधर्म ह्या भाजीमध्ये असणार असतात. जसे सांधेदुखी, स्नायुदुखी याच्यासारख्या गोष्टीवर गुणकारी अशी भाजी आहे. जे पूर्वीचे लोक होते आपले म्हातारे वगैरे, ते तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जे नैसर्गिक भाजीपाला मिळत होता, पालेभाज्या मिळत होत्या, त्या भाज्यांचा पुरेपूर वापर करत होते आणि त्यांची तब्येत बघा किती मस्त अशी ठणठणीत राहायची, बरोबर की नाही?
भाजी भरपूर दिसत होती जेव्हा तोडली त्यावेळेस, म्हणून मग देठं होते, देठ देठं तर कोवळेच होते, शिजलेसुद्धा असते भाजीमध्ये, म्हणजे शिजलेच असते, पण देठं काढले आणि पानापानाचीच मी भाजी केली. तर अशा पद्धतीने पानं तोडून घेतले आणि देठं भरपूर असे निघाले जे की फेकण्यात गेले.
पालेभाज्या आपल्या शेतातील आहेत, फ्रेश आहेत, ताजे आहेत. तर आणल्यानंतर गवत कचरा असेल तो सगळं निवडून काढला आणि झटकून घेतली भाजी. म्हणजे भाजीवरती काही किडे माकोडे वगैरे चढलेले असतील तर ते भाजी झटकलं तर निघून पडतात. तर ती तर झटकून भाजी आपण कधी पण करायच्या वेळेस भाजी चांगली स्वच्छ करायची, झटकून घ्यायची, जेणेकरून बारीक किडे वगैरे असतील जे आपल्या डोळ्याला रा दिसत नाही तर ते निघून जातात. तर अशा प्रकारे भाजी स्वच्छ केली. भाजी स्वच्छ केल्यानंतर आता कांदे कापते. तर कांदे बारीक आहेत, गावावरून आणलेले आहेत, मोठे पण कांदे आणले, पण तुरुत म्हणजे आत्ता सध्या खायला म्हणून मी बारीक असे कांदे आणले जे की कापायला भरपूर पुरतात. पण कधी कधी मोठे ओबडधोबड काटायचे असले, कापायचे असले कांदे तर हे कांदे बरे पडतात.
कांदे तर कापून झाले. कांदे कापल्यानंतर आता सुकलेल्या मिरच्या असतील, म्हणजे वाळलेल्या लाल मिरच्या असतील तर भाजीमध्ये चव छान लागते. पण लाल मिरच्या माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी इथे हिरव्या मिरच्याचाच वापर करते. पण हिरव्या मिरच्या कापताना सुद्धा असं लांबसर आणि क्रॉस करून कापायचं, म्हणजे दोन भाग करायचे आणि नंतर कापायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने पण सुद्धा दिसायला चांगले दिसतात आणि भाजीला चव पण छान येते. म्हणजे जो मिरचीचा तिखटपणा आहे तो उतरतो. म्हणजे आपण कधी कधी काय करतो, मिरची कापताना दोन भाग न करता सरळ असे गोल गोल कापतो, तर तसे गोल न कापण्यापेक्षा असे क्रॉस करून कापायचं म्हणजे छान होते. मी तर असेच भाज मिरच्या कापते भाजीला वगैरे किंवा वरणाच्या फोडणीला पण आता मी सध्या अशाच मिरच्या कापते. भाजी कशी बनवायची, कशा पद्धतीने फोडणी द्यायची ह्या प्रत्येक गृहिणीला माहीत असते, फक्त पद्धती वेगवेगळ्या असतात. तर मी इथे भाजी बनवायला लसणाच्या कऱ्या घेतलेल्या आहेत, जिरा, हिरवे मिरच्या आणि कांदे. पालेभाज्या म्हटलं तर कांदे जरा जास्त घ्यायचे आणि कांदे जरा असे जाडसर कापायचे, म्हणजे भाजीला दिसायला पण छान दिसतात आणि टेस्ट पण जरा वेगळी लागते जे आपण बारीक बारीक कांदे कापतो त्यापेक्षा, मला असं वाटते.
तर इथे फोडणी देऊन झालेली आहे. मस्त कांदा लालसर भाजला. त्याच्यानंतर धुतलेली भाजी होती, नाही कापली असती नाही चिरली असती तरी चाललं असतं, पण इथे कैचीनेच मी थोडं थोडं असं कापून घेतलेलं आहे. आणि आता मीठ टाकलं नाही, ह्या लेवलवरती मी मीठ टाकलं नाही. थोडीशी भाजी अजून मऊ झाली त्याच्यानंतरच मी मीठ टाकेन, म्हणजे आपल्याला मिठाचासुद्धा अंदाज येतो. जेव्हा आपण भाजी ताजी असते त्यावेळेस तर ती हिरवी म्हणजे भरपूर असते, भरपूर दिसते, पण जरा अशी सॉफ्ट झाली की भाजी क्वांटिटी कमी होते आणि त्यानुसारच मग मीठ टाकावं आपण, नाहीतर भाजीमध्ये मीठ जास्त पडायची शक्यता असते. आणि भाजीमध्ये जोपर्यंत आपण मीठ टाकत नाही तोपर्यंत भाजीला पाणीसुद्धा सुटत नाही. भाजीला एकदा का मीठ टाका मग भरपूर पाणी सुटतो आणि तो पाणी सगळं सुकवून घ्यायचं, म्हणजे भाजी कोरडी होते आणि टेस्ट चांगली येते, नाहीतर पानचट पानचट भाजी लागते. तर इथे तुम्ही बघू शकता माझी भाजी पण झालेली आहे, जी बनवली मी खापरकुटीची भाजी, तर खूप छान झाली होती भाजी आणि गरम गरम भातासोबत तर उत्तमच, अजूनच चव दुप्पट वाढली होती. तर माझं जेवण झालेलं आहे आणि रुद्रांशचे पप्पा अजून यायलाच आहेत, कारण त्यांची ड्युटीच अशी आहे. तर मी भांडे वगैरे घासले नाही आता रात्रीचे, फक्त माझी तेवढी प्लेट म्हणजे ताट पडली होती, बाकी भात भाजीचे गंज आहेत त्यांच्यामध्ये भात भाजी होतं आणि रुद्रांशच्या पप्पाचं पण जेवण झालं नव्हतं, तर सगळं झाकून झुकून ठेवलं आणि अंथरूण पण टाकून दिलं, म्हणजे रुद्रांशला भरवलं त्याला आणि तो लगेच झोपून जातो, दिवसाला झोपत नाही म्हणून. आणि आता बघू शकता
साडेनऊ वाजायला आले आणि पाऊस होता, संध्याकाळी वारा तुफान झाला, त्यामुळे लाईट गडबड झाली. तर तारा वगैरे तुटतात, तर सगळेच ऑफिसचे स्टाफ लोक किंवा ऑफिसचे जे काही कर्मचारी असतात ते जातात. वा वाटते तितकी लाईनमॅन लोकांची ड्युटी सोपी नसते. बाकी डॉक्टर पोलीस म्हटलं ना तर यांची ड्युटी केलं की या, पण यांचं ड्युटी पण करा आणि स्वतःच्या जीवावर रिस्क घेऊन करायची असते. असू द्या, त्यांचे कर्तव्य आहेत, कारण त्याच कामाचा त्यांना पैसा मिळते, तर करणारच, कराय करणं भागच आहे. पण सांगायचं म्हणून सांगते, आपण कसं लाईट गेली तर एक दोन शिव्या तर लगेच देऊन देतो की लाईट गेली, लाईट कशाला घालवली, असं तसं. पण ह्याचा मागचा पुढचा आपण विचार करत नाही, कारण लाईनमन लोकंसुद्धा आपल्या जीवावर उदार होऊन आपल्याला लाईट देतात. आपण तर सावलीमध्ये बसतो, मस्त फॅनची हवा घेतो, पण त्यांचं तसं नसते. आत्ता मला आता आमचे मिस्टर आहेत, म्हणजे माझे मिस्टर आहेत लाईनमॅन, म्हणून मला आता कळते की किती संघर्ष करावा लागतो. जेवायलासुद्धा अजिबात वेळ नसते त्यांना, म्हणजे भरपूर एवढं असते की व्यक्त करता येत नाही एवढं असते त्रास.
म्हणजे त्यांना जीव मुठीत घेऊनच काम करावं लागते. एकतर ऑफिसच्या लोकांचा पण त्रास असतो, कामाचा पण धोकादायकच काम असतो त्यांचा, आणि घरी पण आलं तर घरी पण बायकोची कटकट असते, सगळ्या घरच्या टेन्शन वगैरे असतातच माणसाला, म्हणून थोडंसं त्यांच्या जीवाला पण रिलॅक्स होईल असं वागलं पाहिजे, मला तरी असं वाटते. तर मी इथे थोडीशी कंगी करून घेते आणि सतपावली फिरून घेणार. जेवणानंतर तर फिरलंच पाहिजे आणि माझी सवय आहे, मी पंधरा वीस मिनटं अर्धा एक तास तर फिरूनच घेते. वारा येत असेल तर अर्धा एक तास फिरायला काही हरकतच नाही.
तर भाजीची रेसिपी कशी वाटली आणि ते सुद्धा नक्की कमेंट करा आणि माझी बडबडसुद्धा कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा नक्की कमेंट करा आणि ब्लॉग कसे असतात ते सुद्धा कमेंट करत जा. काही चुका असतील तर त्यासुद्धा सजेशन करत जा, जेणेकरून मला त्या चुका सुधारता येतील.